श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ यांना लोक एवढे का मानतात? स्वामी हे फार लवकर प्रसन्न होतात. तुम्ही त्यांची मनोभावे भक्ती केली तर ते तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढतात. मला फार अडचणी होत्या तेव्हा मी त्यांच्या मंदिरात जाऊन शरण गेले. त्यानंतर माझी सर्व संकटे दूर झाली. माझी आई त्यांच्या फोटोला जेव्हा गंध लावायची त्यावेळी त्रिशूळ अशी चिन्हे आपोआप यायची. त्यांची आठवण मनापासून काढली की सुगंध यायचा. माझी स्वतःची अशी इच्छा होती की सद्गुरू मिळावेत, त्यासाठी स्वामींची गुरुकृपात गुरुरूपात भक्ती करायची. त्यांची नऊ वर्ष सेवा झाली आणि त्यानंतर मला माझे गुरु मिळाले. ही मी त्यांची कृपाच मानते. तरी त्यांच्याबद्दल मनात प्रेम आणि भक्ती आहे आणि राहील. मी परंपरेतील सत्पुरुष होते. त्यांच्याकडे कधी कधी जायचे. त्यांनी मला एकदा गुरुपौर्णिमेला सहा वर्ष आधी माझ्या सद्गुरूंबद्दल सांगितले होते. ते सर्व तसेच झाले. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. असे बरेच अनुभव स्वामी कृपेने आले. लोक मानतात म्हणून कुठल्या गुरूच्या नादी लागण्यापेक्षा श्री स्वामींची भक्ती करावी. ते योग्य ते मार्गदर्शन नक्कीच करतात. विश्वास ठेवा आणि स्वतः अनुभव घ्या. बाकी स्वामींची इच्छा. जय श्री स्वामी समर्थ महाराज.